सद्गुरू शंकर महाराज मठासमोरचे एक झाड मुख्य दरवाजाचे काम करायचे असल्यामुळे ते नाईलाजाने काढणे गरजेचे होते. परंतु जुने झाड असल्यामुळे भक्तजन सगळे हळहळ व्यक्त करत होते. त्यातूनच प्रेरणा घेऊन काही लोकांच्या सांगण्याप्रमाणे सदर झाड काढून तळजाई टेकडीवर त्याचे पुन्हा रोपण करण्यात आले. तेव्हापासून त्या झाडाची काळजी भक्तांकडून घेतली जाते. त्याचबरोबर जून महिन्याचे औचित्य साधून सद्गुरू शंकर महाराज समाधी ट्रस्ट व स्वर्णाक्ष ढोल ताशा पथक संयुक्त विद्यमाने वृक्षारोपण कार्यक्रम तळजाई पठार येथे आयोजित केला जातो. आज जवळजवळ चौसष्ट देशी झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. त्यात वड, चाफा, औदुंबर, जांभूळ, खैर, पिंपळ, चेरी, आवळा असे विविध प्रकारची झाडे मियावाकी जपानी पद्धतीने लावण्यात आले. श्री सद्गुरू शंकर महाराज ट्रस्टचे विश्वस्त श्री सुरेंद्र वायकर, श्री प्रताप भोसलेंसह व्यवस्थापक अमेय खाडीलकर, कर्मचारी व सेवेकरी सदर कार्यक्रमासाठी उपस्थित होते. मियावाकी पद्धत म्हणजे काय? जपानी वनस्पती शास्त्रज्ञ अकिरा मियावाकी यांनी स्थानिक वनस्पतींनी घनदाट जंगले निर्माण करण्यासाठी मियावाकी तंत्राचा वापर केला. एखाद्याच्या अंगणात जंगल वाढवून शहरी वनीकरणासाठी ही अनोखी पद्धत सध्या जगभरात वापरली जाते. अशा पद्धतीने लावलेली झाडे खूप लवकर विकसित होतात, ज्यामुळे जंगले निर्माण करण्याची आणि अधिक कार्बन शोषणाची प्रक्रिया वेगाने होत आहे. या तंत्राचा सर्वात चांगला भाग म्हणजे तीन वर्षांनी रोपे देखभालमुक्त किंवा स्वयंशाश्वत होतात. मियावाकी जंगले हवा शुद्ध करणे, पाण्याचे व्यवस्थापन व हवामानाचे नियमन करणे, ऑक्सिजन तयार करणे, माती आणि जैवविविधता निर्माण करणे यांच्याशी जोडलेल्या सर्वांना अन्न, औषध, निवारा आणि आनंद प्रदान करण्याचे काम करतात. वनीकरणाची ही पद्धत जपानी वनस्पती शास्त्रज्ञ आणि वनस्पती पर्यावरण तज्ज्ञ प्रोफेसर अकिरा मियावाकी यांनी विकसित केली आहे. निसर्गाच्या शाश्वत परिसंस्थेपासून प्रेरणा घेऊन केवळ वीस तीस वर्षात शंभर टक्के सेंद्रिय घनदाट आणि वैविध्यपूर्ण अग्रणी जंगले निर्माण केली आहेत. मियावाकी जंगले मोनोकल्चर जंगलापेक्षा दहा पट वेगाने वाढू शकतात, खूप दाट असतात आणि जास्त जैवविविधता सामावून घेतात. अगदी प्राचीन आदिल जंगलाप्रमाणेच ते लवकर स्थापित होतात. पहिल्या दोन तीन वर्षांनी देखभाल पहिल्या दोन तीन वर्षांनी देखभाल मुक्त ही जंगले असतात आणि नऊ चौरस मीटर इतक्या लहान जागेवर तयार करता येतात. त्यामुळे ही मियावाकी जंगले जलद गतीने हवामानात लवचिकता निर्माण करू पाहणाऱ्या शहरांसाठी व्यवहार्य उपाय म्हणून आज अवलंबला जातो. सध्या भारतामध्ये जून महिन्यात अनेक ठिकाणी वृक्षारोपणाचे कार्यक्रम केले जातात. त्या कार्यक्रमामध्ये मियावाकी यांच्या तंत्रज्ञानाप्रमाणे जर कधी वृक्षारोपण केले तर कमी कालावधीत जास्तीत जास्त झाडे भारताच्या भूमीवर दिसून येतील, असे मत व्यक्त करण्यात आले. या कार्यक्रमाचा आढावा घेतलाय मुख्य संपादक कैलास गायकवाड यांनी.
सगळ्या तरुण मंडळांना हेच सांगतोय की भक्तीचा गाभा हा समाजसेवेचा माध्यम आहे, ते मुख्य आहे. त्याच्यामुळे मुलं आपापली कामं उरकून रोज संध्याकाळी सात ते आठ आज जवळजवळ आठशे ते साडेआठशे मुलं शंकर महाराज मठामध्ये रोज भजनाचा कार्यक्रम करतात आणि सांघिक भजन आहे. त्याच्यामध्ये कुठेही गायनाचा अंग, वादनाचा अंग असा काही प्रकार नाही, फक्त भाव आहे, समाधान आहे त्याच्यामध्ये त्यांना. पण कंपल्शन आहे, आपापली कामं उरकल्यानंतर रात्री सात ते आठ.
झोपलं पाहिजे.
ड्रेंचिंग सिस्टम म्हणतात त्याला.
हा, आता नुसती झाडं लावली, फोटो काढलं, एवढ्याच भागलेलं नाही.
बरोबर बरोबर
पुढचं सगळं नवीन. आता हे फाउंडेशनच जर आपलं वाकडे गेलं तर पुन्हा उपयोग होणार नाही.
बरोबर बरोबर.
हे महत्वाचे. हे फक्त उन्हाळाभर आबादतात खूप खूप त्यांना म्हणजे ते आबादतात, ते मापत नाही.
त्यांच्यासाठी क्लास.
पाणी संपलं तरी मला फोन करणार लगी, पाणी संपलंय. परत ते कुत्र्याला प्यायला पण भरून ठेवणार, पक्ष्याला पण ठेवणार, म्हणजे सगळंच. खूप ती काय ती पडेल ती त्यांनी लावली झाड ती पहिली आधी. तर काय करा की सगळ्यांनी प्रत्येकाने हे म्हणजे महत्वाचं पॉईंट काय आहे की बाबा नुसती झाडं लावतात लोक, एखादा आणतात, वाढदिवस असला की येतात, झालं, फोटो गेला की फोटो दिसला की मी तळजायला झाडं लावली, पण तळजायला त्यांचं एक पण झाड येत नाही.
खरं खरं.
तुम्ही त्याच्यावर.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड. संपर्क क्रमांक ऐंशी ऐंशी सतरा ऐंशी सत्याहत्तर. पुणे शहरात न्यूज रिपोर्टर नेमणे आहे. इच्छुकांनी वरील मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. Top news Pune.